नमस्कार, खूप महत्त्वाची गुड न्यूज आहे. खूप दिवसापासून ज्या जाहिरातीची वाट पाहत होतो ती शेवटी आलेली आहे. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग जाहिरात. बघा, महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरीनंतर बृहन्मुंबई महापालिकेत विविध खात्यात आस्थापनेवर गट क कार्यकारी सहाय्यक. बघा, पूर्वीचे नाव काय होते? लिपिक. त्याचेच आताचे नाव काय आहे? कार्यकारी सहाय्यक. या संवर्गासाठी खालील तक्त्यात नमूद केलेली तब्बल अठराशे सेहेचाळीस किती अठराशे सेहेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरावायची आहेत. सदर पदासाठी बृहन्मुंबई महापालिकेच्या या वेबसाईटवर या वेबसाईटवर शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी वरील संकेतस्थळावर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे नाव लिपिक पदाकरता ऑनलाईन अर्ज या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने विहित मुदतीत अर्ज सादर करायचे आहेत. बघा, खाली सर्व डिटेल दिलेले आहे, तुम्ही सर्व हे वाचून घेऊ शकता. बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी नित्य वापरत असलेले व्हॅलिड ईमेल I बघा, उमेदवाराकडे ईमेल I D असणे आवश्यक आहे. भरती प्रक्रिया, परीक्षेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने ईमेलवर देण्यात येईल. भरती प्रक्रियेच्या पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल I D वैध राहणे आवश्यक आहे, कारण जी काही अपडेट असेल ती संबंधित उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. सरळ सेवेने भरावयाच्या कार्यकारी सहाय्यक संवर्गातील पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. बघा, पदाचे नाव काय आहे? कार्यकारी सहाय्यक. बघा, पूर्वीचे नाव काय होते? लिपिक म्हणजेच क्लर्क. सध्याचे नाव काय आहे? कार्यकारी सहाय्यक. वेतन श्रेणी सुधारित. बघा, सुधारित वेतन श्रेणी किती आहे? यम मॅट्रिक पंधरा पंचवीस हजार. बेसिक किती बघा, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. म्हणजे बेसिक म्हणजे बृहन्मुंबईचा जो लिपिक आहे त्याचे बेसिकच किती आहे? पंचवीस हजार पाचशे, जे की तलाट्या इतकी बेसिक आहे. किती? तलाठी. बाकी महाराष्ट्रातल्या सर्व महाराष्ट्रात बेसिक लिपिकाला बेसिक किती आहे? एकोणीस हजार. किती? एकोणीस हजार एवढं बेसिक आहे फक्त. परंतु या पदासाठी बेसिक किती आहे? पंचवीस हजार पाचशे. त्यामुळे ही संधी तुम्ही सोडूच नका. तसेच जागाही भरपूर आहेत. जागा किती आहेत बघा, टोटल अठराशे सेहेचाळीस जागा आहेत. तसेच बेसिक पंचवीस हजार म्हणजे टोटल सर्व महागाई भत्ते ॲड केली तर हे पेमेंट जवळपास चाळीस हजार प्लस जाते. बघा किती? चाळीस हजार प्लस जाते टोटल पेमेंट. आता इथे खाली सर्व बघा, हे ज्या जागांचं विभाजन दिलेलं आहे ते सर्व तुमच्या कास्टला किती जागा काय हे सर्व इथं तुम्ही पाहून घेऊ शकता. इथं सर्व जागांचं विभाजन दिलं बघा, तपशील हे बघा, इथं सर्व टोटल किती अठराशे सेहेचाळीस जागा आहेत. त्यामध्ये खुल्या गटासाठी पाचशे सहा जागा आहेत. सामाजिक व मागासवर्गीय म्हणजे मराठा आरक्षणासाठी एकशे पंच्याऐंशी आहेत. ई डब्ल्यू एस आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एससाठी एकशे पंच्याऐंशी आहेत.
त्यानंतर इतर मागासवर्गासाठी म्हणजे ओ बी सीसाठी चारशे बेचाळीस आणि हे बाकी सर्व दिलेले आहे बघा, अनुसूचित जाती जमाती सर्व तुम्ही पाहून घेऊ शकता. तसेच यामध्ये सर्वसाधारण दिलेले महिला तीस टक्के आरक्षण आहे, माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्तांना सुद्धा पाच टक्के आरक्षण आहे, भूकंपग्रस्तांना दोन टक्के आरक्षण आहे, तसेच खेळाडूला पाच टक्के आरक्षण या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. तसेच खाली अंशकालीन व सुशिक्षित बेरोजगार यांना दहा टक्के आरक्षण असे एकूण अनाथांसाठी एक टक्के आरक्षण यामध्ये दिलेलं आहे. दिव्यांगांसाठी चार टक्के असं सर्व इथे प्रत्येक कॅटेगरीनुसार त्या त्या यांना आरक्षण इथे दिलेले आहे. हे सर्व तुम्ही व्यवस्थित पाहून घेऊ शकता. बघा परत इथं खाली काय दिलेले आहे बघा, इथं कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे नाव काय होते लिपिक. संवर्गासाठी पदाकरता दिव्यांगांसाठी एकूण चौऱ्याहत्तर पदे आरक्षित असून सदर पदाकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी खालील नमूद दिव्यांग प्रकार, शारीरिक पात्रता व पदाची जबाबदारी आणि कर्तव्ये विचारात घेऊन अर्ज करावा. बघा इथं सर्व तुम्ही ह्या कॅटेगरीत येत असाल तरच तुम्हाला दिव्यांगाच्या आरक्षणाचा लाभ घेता येईल, हे सर्व इथं सांगितलेलं आहे. आता अजून खाली आलं तर हे सर्व दि हे फक्त दिव्यांगासाठी, हे दिव्यांगांनी व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे. आता आणखी खाली काय महत्त्वाचं आहे ते आपण पाहू. बघा इथे सर्व सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, महिलांसाठी तीस टक्के वगैरे, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, हे सर्व तुम्ही कसे म्हणजे पात्र ठरताल हे तुम्ही पाहून घेऊ शकता. खेळाडूंचं आरक्षण दिलेलं आहे, इथं सर्व तुम्ही हे वाचून घेऊ शकता, कारण सर्व वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्याला काहीच अर्थ राहणार नाही. आता आपण खाली अर्हता पाहू. बघा या पदाच्या अर्हता काय आहेत, कार्यकारी सहाय्यक पदाच्या अर्हता बघा. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शाला प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. बघा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण असावा ही इथे हे बघा, म्हणजे तुम्हाला ई टी के टी लागलेली नसावी, पहिल्याच प्रयत्नात पास पाहिजे, ही इथे पात्रता आहे. बघा तत्सम परीक्षा शालांत माध्यमिक शालांत परीक्षा, माध्यमिक म्हणजे काय दहावी पास, हां दहावी पहिल्याच प्रयत्नात दहावी पास पाहिजे. त्यानंतर आणि उमेदवार मान्यता विद्यापीठ वाणिज्य विज्ञान कला किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुण उत्तीर्ण असावा. बघा म्हणजे तुम्ही दहावी पहिल्याच प्रयत्नात पास पाहिजे. तसेच तुमची ज्याही कुठली पदवी असेल, समजा वाणिज्य कला किंवा इतर कुठलीही पदवी असेल, ती सुद्धा तुम्ही पहिल्याच प्रयत्नात पास पाहिजे आणि तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण हे पदवीसाठी पाहिजे.
दहावीसाठी तुम्हाला पस्तीस टक्के असले तरी चालतात, मात्र दहावी तुमची पहिल्याच प्रयत्नात निघलेली असावी अशी इथे जाचक अट घातलेली आहे. बघा, ही अशी अट का घातली काय कळत नाही. पहिल्याच प्रयत्नात परीक्षा उत्तीर्ण असण्याची जाचक अट का घातलेली आहे माहीत नाही. बघा, त्यानंतर किंवा आणखी काय म्हणते, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धती अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील टक्केवारीची उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येईल. सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असे आवश्यक आहे. आता इथे खाली ग्रेड पॉईंट सिस्टीमबद्दल काय काय हे करायचे, हे टक्केवारी कशी काढायची हे इथे फॉर्म्युला दिलेला आहे. बघा, ग्रेड पॉईंट ज्यांचे ज्यांच्यामध्ये ज्यांच्या उत्तरपत्रिकेवर असे टक्केवारी दिलेली नसेल, ग्रेड असतात ए बी असे जी ग्रेड असतात, त्यांनी टक्केवारी कशी काढायची तो इथे हा फॉर्म्युला दिलेला आहे, ते तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी आणि शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखन प्रत्येकी किमान तीस शब्द प्रतिवेगाची परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असावे. बघा, दोन्ही पण पाहिजे, इंग्रजी पाहिजे आणि मराठीही पाहिजे आणि किमान तीस शब्दच म्हणताय, म्हणजे इंग्लिशही तीस तीसच असेल तरी चालते, मराठीही तीस असेल तरी चालते, दोन्हीसाठी तीसच सांगितले. त्यानंतर उमेदवार M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासन निर्णयानुसार माहिती तंत्रज्ञान विषय परीक्षा घेऊन प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर खाली काय दिलेले आहे सर्व तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, हे सर्व तुम्ही खाली वाचून घेऊ शकता. त्यानंतर खाली वयोमर्यादा दिलेली आहे इथे बघा, या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवार खालील नमूद विहित वयोमर्यादा असावा. अराखीव ओपन खुलासाठी अठरा ते अडतीस आणि मागास इतर सर्व मागास ओपन सोडून इतर सर्व कॅटेगरीसाठी अठरे अठरा ते त्रेचाळीस वयोमर्यादा आहे. त्यानंतर हे सर्व तुम्ही वयोमर्यादा पाहून घेऊ शकता. इथे निवडीचे निकष दिलेले आहेत बघा. हां, आता यामध्ये एक्झाम बघा, एक्झाम ही ऑनलाईन होणार आहे आणि ती एक्झाम I B P एसकडून घेतली जाणार आहे बघा. आणि त्यामध्ये इथे सिलेबस दिलेला आहे बघा. परीक्षेचे विषय मराठी भाषा व व्याकरण हे पंचवीस मार्काला आहे एकूण. त्यानंतर इंग्रजी भाषा व व्याकरण पंचवीस मार्क, त्यानंतर सामान्य ज्ञान पंचवीस मार्क आणि बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस मार्काला आहे बघा. यामध्ये गणित नाही आहे, फक्त बुद्धिमत्ता चाचणी आहे जे की पंचवीस मार्काला. आणि प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काला असेल, म्हणजे पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी टोटल एकूण शंभर प्रश्न असतील आणि दोनशे गुण असतील.
आणि वेळ हा शंभर मिनिटे असेल. बघा वेळ किती असेल, शंभर मिनिटे वेळ दिलेला आहे बघा, म्हणजे एक तासही नाही दीड तासही नाही, तर किती शंभर प्रश्नांसाठी शंभर मिनिटाचा कालावधी येथे दिलेला आहे. त्यानंतर खाली सर्व तुम्ही पाहून घेऊ शकता. बघा आधी इथं ऑनलाईन आता बघा वीस आठ दोन हजार चोवीसपासून परि फॉर्म सुरू झालेले आहेत आणि नऊ सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतील. त्यामध्ये अराखीव उमेदवारांसाठी हजार रुपये फीस आहे आणि मागास इतर मागासवर्ग उमे म्हणजे ओपन सोडून इतर सर्वांसाठी नऊशे रुपये इथे फीस ठेवलेली आहे. त्यानंतर खाली सर्व काय आहे ते वाचून घेऊ शकता, मी स्क्रोल करत जातो. तसेच याची पी डी एफसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते पण तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा प्रकारे ही जाहिरात आहे, हे सर्व तुम्ही खाली वाचून घेऊ शकता. तर अशी होती ही जाहिरात. लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि तुमच्या जवळचे सेंटर निवडा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.